माझ्या माहेरी आली आता.
हे माझ्या आणि बाबा पण जाते येतो की इथून चालू. हे बाय.
आता आम्ही जेवण करणार आहे पहिल्यांदा आणि मग राखीचा कार्यक्रम करणार आहे.
नाही.
हे मम्मी जेवायला वाटते.
चमचा आणतो आता.
आपण गोल गोल फिरवू. हे बाय.
हे बघा, हे भाऊ काही कामाचे नाही, पबजी खेळू राहिले.
को- कोणाला दाखवू रे?
हे सचिन मामा,
ए मम्मी, बाई बाई.
अ, कोणाला दाखवती?
हे बघ ना, मी राखी बांधायला आली, हे दोघे दोघे पबजी खेळू राहिले आहे.
मी नाही काय ते.
बाई,
हा तू
तू बी खेळ, काय प्रॉब्लेम नाही.
मला नाही येत खेळता म्हणून का?
मा मोबाईल होता.
गुडूची पोर.
दाखव गुडूची प्रस. हे बघ गुडूची प्रस.
मामा उडत लागतंय.
गुडिया, हे गुडिया, प्रस कोणाची?
आली.
कोणाची प्रस ही?
कोणाची?
दाखव रे तिला, दाखव एक मिनिट व्हिडिओ मध्ये.
ए.
सोनू, तू काय खातो रे?
हम्म. अरे तोंडात घालती लगेच.
ए पोरं काय खातात? वरण भात, भाजी काय?
चल सोनू, चल बावड्या खाली बस जेवायला.
नाही, मी नाही जेवत.
छोटे छोटे झाड काय त्याला म्हणतो सगळ्या मिळून जेवायचं.
तर आता आम्ही जेवण करून घेऊ पहिल्यांदा, कारण की दीड वाजून गेला आहे. दीड नंतर मुहूर्त नाहीये.
गेम नाही.
संध्याकाळी साडेसातला आम्ही राखी बांधणार आहे आता.
नव्हता आता नाही.
बाबा हे पोरगं भारी हो.
ए, तुझ्या पोरांना काय आवडतं सांग मला.
त्यांना विचार ना. यार बस ना खाली.
आमचा गेम चालू आहे.
सचिन यांना सांग पहिले गेम ठेवला म्हणजे जेवता येईल आपल्याला.
यांना गेमच खेळते, बसून जा जेवायला.
ए चल ना, तू वाढ ना माझ्यासोबत.
वाढला नाही काय?
झालंय, दोन मिनिटाचं झालं.
ए, अगं डायरेक्ट खाली का?
ए, मी म्हणलं चोरला.
तिला जायचंय आता, दोघी मायलीकी चालल्या त्या.
त्यांना जायचंय त्यांच्या मामाच्या घरी.
तुम्ही कशा आले मामाच्या घरी?
या इथं इडलीचं आहे ना इथं.
कुठे इडलीचा?
वरती
दोनच आहे. ए टकली इकडे, टकली इकडे, इकडे.
ए मन्या, ए मन्या, तुला काय?
हे बाय, बाय, बाय. ए गुडू, गुडू, आम्ही दोघे सेम दिसतो का सांगा कमेंट मध्ये सांगा, आम्ही दोघे सेम दिसतो का?
नाही.
इथं सरक बाजूला. गुडू इकडे बघ. अय टकलू,
काय करायचं मग?
कोण आहे रे? कोण आहे? बुवा म्हण, बुवा, बुवा म्हण, बुवा. ती बघती नुसती, तिला असं वाटतंय व्हिडिओ कॉलच चालू आहे का?
हे कोण आहे रे? ए, थांब.
ते बघ, ती बघ, तिला असं वाटतं व्हिडिओ कॉलच चालू आहे का?
काय पाहिजे
ती मोबाईल घेते.
बस तू.
फोटो काढायचा?
मी बसते, जाऊ द्या, त्यांच्या नादी लागत नाही.
हे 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 चालले,
यांना खेळू दे गेम आता.
काय पाहिजे रे?
जाऊ दे.
काय भाजी केली? पनीर.
ते काय नाही.
तुम्हाला काय, हे पोरं काय खातात?
मला पण लाव.
मग वरण भात.
ए गुडिया मला दे ना, गुडिया मला दे ना, दे मला, आ दे, दे ना, दे ना मला.
थांबा, मला माझं अजून भरलं नाही.
पाहिजे कशी पळू राहिली बघ. नाही म्हणती बघ ती, नाही म्हणती,
नाही.
नाही म्हणती म्हणून बघ ना.
नाही चालणार तिच्यात.
दे, हा दे, दे, दे ग,
व्हिडिओ पाहिजे, जाऊ दे, युट्यूब पाय. युट्यूब पाय, गेम नाही तिच्यात.
दे दे. ए उड्या दाखव, मेकअप दाखव. हा ऐ बेल्ट नको काढू ना बाळा, इकडं आण तो, आण आण आण.
ए बाळा.
ती ओढणीवर ठेवेल.
ती ओढणी बघ ना. आण बेटा, आण इकडं आण, मी लावून देते, आण. धर यश, असं धर रे मोबाईल, असं धरून ठेव, व्हिडिओ चालू आहे.
तू काढू नको ना, काढू नको. छान छान दिसतो ना तू, छान छान दिसते ना तू, असे मस्त मस्त असे गोड गोड. हे बघ, हे बघ, हे बघ, हे दाखव बघ इकडे. आण रे, आण रे, आण. हा कोण छान छान दिसतं, गोड गोड दिसतं. टिकली राहिली, टिक्की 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 लावायची टिक्की. तिच्या पप्पाला म्हणा टिक्की लाव ना, जा टिक्की लाव. तिला असं मोकळं उभं करे.
सखू माहिती ना तो जरा.
एकच आहे का ते बापरे का?
ए इकडे बघ,
स्टेप आहे भाऊ, स्टेप आहे.
डान्स लय जोरात आहे. ओढणी पडली यावरती, ओढणी कोणतरी.
चल डान्स केला, चल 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 चल, डान्स केला. चल रे, अरे चल रे.
ए बोल नका, बोल नका, बोल नका, बोल नका, बोल नका, बोल नका.
हा नाचा.
बा.
त्याच्यात कसं करायचं हे पाय साईड दिसू द्या ना ती मग. चला तर गाईज, आता संध्याकाळ झाली. आता आमचा संध्याकाळ स्वयंपाक चालू आहे. मग आम्ही राखी बांधणार आहे. हे बघा, ही माझी मम्मी स्वयंपाक करतीये, माझी मावशी स्वयंपाक करतीये. <laughs> हे मम्मी इकडे बघ ना एकदा. हा दोघे जण चांगला स्वयंपाक करा. <laughs> काय करते मावशी तू?
आम्ही व्हेज पुलाव.
व्हेज पुलाव.
हम्म.
हम्म हे बघ मटेरियल. आता इथं स्पष्ट दिसून.
पडलं का लय पडतं.
हा पसरा पडून जातो अगं लई नंतर. मग आज मावशीच्या हातचा पुलाव खायचा आहे, व्हेज पुलाव. सकाळचं बघ वरण भात सगळं पडलेलं आहे, पनीरची भाजी. हम्म
तू त्याला पोळ्याच नाही बाई, चांगलं राहते.
बघून लागलं तर करून घे थोडेसे पोळ्या.
करून घे एकदम.
हम्म थोडेसे करून घेऊ ना.
तिकडे खाली, तिकडे खाली.
शांत बसा रे.
फ्लॅश चालू केलं.
शादी के नहीं भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे
मी सांगेल ना तेव्हाच बंद करा.
गपरे.
खूटा हुआ सासू में तुमसे.
तिकडे मला पण अरे ना सकाळच्या तिला असं सगळं बरोबर केलं आहे का हिला वर आठ मिनिटाचा टाकावं लागतो. आता थांब, आता नारळ शेळा आहे का?
करदोडा नाही त्याच्यात.
कळदोरा नाही, भाऊबीजा येतात.
तू राहिला असेल ना, आता काय पाहिजे तुला.
कसं आहे, थोडा आला गॅप घेतो.
असं बावडे.
हे साडी द्यायची राहिली.
थांब ना.
हा ते करते नाही असं कसं करतो तू?
थांब ना, मग दोघांना एकत्र घेणार आता आम्ही. हा
ते सगळं आवाज म्यूट करून टाक बरं का.
हा, सगळं ते गाडी दाखल लावला मी.
खडा होता का ते नाही का? नाही, हाय अजून. मागाशी
ए, तू काय छोटा भीमची बांधली काय ती लाईट वाली?
दाखव बावडे, दाखव.
नाही रे, खराब पाहू राहिला तो.
नाही रे.
दे रे हात दे रे.
बाबू एक काळा एक गोरा.
एक फोटो काढ आता असा.
कर थोडा नाही मेन्शन कर तिला.
ए करला भाऊबीजला देता असं मी आणायची दरवर्षी, पण यावर्षी नाही आणलं. पण मला असं ऐकलं ना भाऊबीजला.
चालेल.
हे धर, चला.
हे च- हे बाई, असं खाली असं इथं ठेवतो, इथं ठेवून असं.
हे थांबा रे, माझी कुठे.
दिसतंय ना ग? कलर चांगला यायला पाहिजे.
हे बाई, असं मागे जाऊन पुढे जाय.
चला का सोनू, काय करा नाही.
चांगली प्रगती करो आयुष्यात.
गेलो होतो झुडिओला.
अरे
कोणच्या?
तिथंच ना.
उत्तम नगरला.
हा.
उत्तम नगरचं
गुतले केस.
हा.
उत्तम नगरला जुडं झालं.
मग ए बाई, मी सुधारला बरोबर का?
आम्ही उत्तम नगरलाच होतो.
उत्तम नगरूनच आणलं मग.
हे तिथं झालं जुडं.
आम्ही पण गेलो होतो आता.
हा टाईट आहे का दोन्ही टाईट आहे.
हे काय श्रेयसला शर्ट घेतला. श्रेयसला बा शर्ट घेतला.
कोणता हा?
हा.
तो होता
हे तुम्हाला कोणाला ओवाळायचं आहे?
टिशू.
मम्मी पशी म्हणते ते सोनू पशी कोणता आहे?
ती करते ना सगळ्यांना हे बाय.
इकडे घे, घे, घे.
अजून एक, अजून एक, अजून एक.
बोर्डर बुडव तिथं.
हा दिसतंय ना, हे काय आता जाऊ दे, हात येतो साडू चांगलंच चालू आहे.
आता तांदूळ त्याला चालेल ते. समाचा फोन आला होता तुझ्या.
सकाळचंच
कारण त्याच्यातच हातात शक्ती आहे का तू?
असं देईल ना तसं.
हा हा हा.
माझं पण भाऊ.
सोनूला.